आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आज पुसेगाव येथे सकल दिगंबर जैन मंदिर येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिनव गोयल, जिल्हाधिकारी हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. येथील सकल दिगंबर जैन मंदिर येथे अजून कशाप्रकारे उत्तम दर्जाचे काम करता येईल या विषयावर चर्चा करण्यात आली व मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनवजी गोयल, हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, के के शिंदे, भाटिया सर, सीताराम जवळेकर, नंदकिशोर खिलारे, रामराव शिरामे, रवी कानेड, विवेक कानेड, निलेश उखळकर, सुदर्शन कानेड, देवराव पाटील, दशरथ भांबुळकर, साहेबराव पवार, प्रकाश पोले इत्यादी कार्यकर्ते, पुसेगाव येथील सकल जैन समाज बांधव व पुसेगाव येथील गावकरी मंडळी उपस्थित होते. संपादक Sanika Gaikwad, D G Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.